एक मिनिट हा. आली कोणी? या. हा, या इकडं. ह्याला धरा. नाही, ह्याला ह्याला. हा हा हा, या इकडं. ह्याला असं तुम्ही ताणून धरा, मी तिकडं फिट करतो हा. ताणला ना?
बस का?
नाही नाही, अजून ताना.
बस का?
नाही नाही, ते सोडा, अलीकडे या बरं.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
तुम्हाला असं चुरचूर काही असं मुंग्या आल्यासारखं नाही व्हायले का?
नाही हो का?
नाही.
नाही.
च्या मायला ह्याच्या मायला एक काम नीट करत नाही.
हे काऊन ओरडायला लागलं?
साधं काम जमत नाही त्याला.
अय बाबा, याला काऊन मारायला लागले? अय बाबा, झालं तरी काय? काऊन मारायला त्याला?
अरे, एक काम नीट होत नाही ह्याच्याकडून. मला काय म्हणला?
हा.
त्या तारीला करंट सोडलाय. आता इकडं माणसाला काय व्हाय नाही, डुकर कधी मारायचे?
तुमच्या तर मायला तुमच्या दरवेळेस काय मिस सापडतो का तुम्हाला?